आज मोहोळ येथे मोहोळ मतदारसंघाचे आमदार राजू खरे यांनी सावली बंगला येथे आयोजित केलेल्या जनता दरबारमध्ये अडचणी आणि त्यांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला व तसेच त्यांनी सर्व निवेदन देखील स्वीकारले मोहोळचे आमदार राजू भाऊ खरे यांनी यावेळी विरोधकांचा खरपूस घेतला समाचार विरोधकांनी कितीही टीका केली तरी मी माझ्या कामातून त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करेन असे त्यांनी पत्रकाराशी बोलताना सांगितले पहा आमदार राजाभाऊ खरे काय म्हणाले व्हिडिओच्या माध्यमातून भाऊ आपण मोहळे ते सावली बंगल बंगल्यावर जनता दरबार घेण्यात आला विविध प्रश्न बी मार्गी लावण्यात आले या जनता दरबारमध्ये काय सांगताल या बाबतीत नाही मी तब्बल एक महिन्याच्या प आजारपणानंतरनं आज पहिल्यांदाच मुळे शहरमध्ये आलो होतो आणि सावली बंगल्यावरती दुपारी ती तीन वाजल्यापासून मी जनतेचे प्रश्न ऐकून घेत होतो जितके प्रश्न आहेत स्थानिक लेवलला मला सोडवता येतील तेवढे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे शासन स्तरावर जे काही प्रश्न आहेत त्या संदर्भामध्ये मी शासन स्तरावरती प्रश्न सोडले आणि जनतेची सेवा करणं हा आमचा धर्म असल्यामुळं अपरिमित गेली चौतीस वर्ष ही सेवा चालू आहे म्हणजे आमदार असलो काय नसलो काय जनतेची सेवा करणं हे माझं आद्य कर्तव्य आहे आणि त्यातून कोचबर सुद्धा मी दूर जाणार नाही परंतु मधी माझ्यावर एक बॅरेक्ट सर्जरीची शस्त्रक्रिया झाल्यामुळं एक महिना हा मी हॉस्पिटलला होतो मग पुण्याच्या रुग्ण हॉस्पिटलला एक महिन्यानंतर डॉक्टरच्या सल्ल्यानुसार मी आता बाहेर पडलेलो आहे आणि आता मतदारसंघामधल्या सर्व प्रश्नावर निश्चितपणानं आवाज मतदार मतदारसंघात सक्रिय नसल्याने विरोधकांकडून देखील टीका करण्यात आली होती नाही आता कसं आहे की एखादा माणूस आजारपणामध्ये उपचार घेत असत तर विरोधकांना सुद्धा समजायला पाहिजे की तुम्ही चाळीस वर्ष राजकारण करता लोकप्रतिनिधीवर एखादी शस्त्रक्रिया झाली ते हॉस्पिटलला ॲडमिट असताना त्यांच्यावर टीका टिप्पणी करणं हे खऱ्या अर्थानं चुकीच आहे परंतु मी त्यांना माझ्या कामातून उत्तर देईन एक महिन्याच्या तब्बल उपचारानंतरनं मी आता बाहेर पडलेलो आहे आता घोडण मैदान लांब नाही आता त्यांनी टीका करावी त्यांना प्रत्युत्तर दिलं जाईल जनतेला काय आवाहन करायला आपण आता मतदारसंघात सक्रिय झाला नाही आता जनतेच्या प्रश्नासाठी जिथं जिथं आमदार पाहिजे तिथं तिथं आमदार उपस्थित राहील